नमस्कार, मी सय्यद इरफान. आपण बघत आहोत दैनिक MAHARASHTRA PRATIMA. येणाऱ्या 23 नोव्हेंबर रोजी विधानसभेचे मतमोजणी होणार आहे. त्या मतमोजणीनिमित्त पोलिसाचा काटेकोर बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. त्यानिमित्ताने एकही बाहेरील व्यक्तीला प्रवेशद्वारे येण्यास बंदी घालण्यात आली आहे. कसे काटेकोर बंदोबस्त ठेवण्यात आला आहे आणि ही प्रक्रिया कृषी विभाग बाजार समिती बीड येथे होणार आहे. येत्या 23 नोव्हेंबर रोजी वार शनिवार रोजी सकाळपासून ही मतमोजणीची प्रक्रिया सुरू राहणार आहे. त्यानिमित्ताने कसे काटेकोर बंदोबस्त ठेवण्यात आला आहे आपण बघू शकतात आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.